मराठवाड्यातील एक महत्त्वाचा जिल्हा म्हणून नांदेडची ओळख आहे. ऐतिहासिक आणि धार्मिक पर्यटन स्थळे असलेल्या नांदेडला प्राचीन इतिहास लाभला आहे. गोदावरीच्या काठावर वसलेल्या नांदेड शहराला रामायण काळातले नंदीग्राम म्हणून ओळख होती. तसंच नांदेडमध्ये गुरु गोविंद सिंग यांचे वास्तव्य आणि समाधी आहे. जवळजवळ 35 लाखांच्या घरात लोकसंख्या असलेल्या या शहरात राजकारणाला देखील मोठी गती आहे. नांदेड हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा संसद मतदारसंघांपैकी एक असून मराठवाडा विभागात मोडतो. या मतदारसंघामध्ये नांदेड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघ येतात. पूर्वी नांदेड जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचे म्हटले जायचे, परंतु याच काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात राजकीय समीकरणं फिरली आणि प्रत्येक पक्षाने हा मतदारसंघ काबीज करण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्याला चांगलंच ठाऊक आहे की राजकारणात एक कृती मोठ्या भूकंपासाठी पूरक ठरते. नेमकं असंच काहीतरी घडलं आणि नांदेड लोकसभा मतदारसंघ सगळ्यांच्या डोळ्यावर आला. चला तर जाणून घेऊयात या लोकसभेच्या नांदेड मतदारसंघात कशी गणितं बदलू शकतात. नमस्कार मंडळी, त्याचं काय महाराष्ट्रावर आपण आज जाणून घेत आहोत नांदेड लोकसभा मतदारसंघाबद्दल. तर छत्रपती संभाजीनगरनंतर झपाट्यानं विकसित होत असलेला नांदेड मराठवाड्यातलं दुसरं हे शहर आहे. खरं तर नांदेड शहराचं राजकारण नकाशावर आलं ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रात गृहमंत्री राहिलेल्या शंकरराव चव्हाणांमुळे. त्यांचे पुत्र अशोकराव शंकरराव चव्हाण हे देखील 8 डिसेंबर 2008 ते 11 नोव्हेंबर 2010 या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. मात्र तरीही विकासाच्या आघाडीवर नांदेडची म्हणावी तशी भरभराट झालेली नाही. म्हणूनच की काय 2019च्या लोकसभेत त्यांना नांदेडकरांनी कौल दिला नाही. महायुतीचे प्रतापराव चिखलिकर यांनी अशोकराव चव्हाणांचा पराभव करून नांदेडमध्ये पंजाखाली टेकवला. नांदेडचा राजकीय इतिहास बघायचा झाला तर शंकरराव चव्हाण आणि अशोकराव चव्हाणांमुळे नांदेडमध्ये काँग्रेसचा पंजा प्रभाव वाढत होता. मात्र गेल्या 10 वर्षात भाजपनं इथं आपली पकड मजबूत केली आहे. 2009 साली शंकरराव चव्हाणांचे जावई भास्करराव खतगावकर काँग्रेसच्या तिकिटावर तिसऱ्यांदा खासदार झाले. त्यांनी त्यावेळेस भाजपच्या संभाजी पवारांचा 74,000 मतांनी पराभव केला होता. विशेष म्हणजे 2014मध्ये मोदी लाटेतही काँग्रेसकडून अशोक चव्हाण नांदेड लोकसभेचे खासदार झाले. त्यावेळी त्यांनी भाजपच्या दिगंबर पाटलांना 81,000 मतांनी हरवलं होतं. मात्र 2019 साली नांदेडकरांनी अशोक चव्हाणांना आपला विजय कायम राखता आला नाही, कारण भाजपचे प्रतापराव चिखलिकर यांनी त्यांना 40,000 मतांनी पराभूत केले. पण इथे अशोकराव चव्हाणांच्या पराभवाचे कारण ठरले वंचित फॅक्टर, कारण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं तब्बल 1.5 लाख मतं घेतल्यानं चिखलीकरांचा विजय सोपा झाला. ती सगळी अशोक चव्हाणांची मतं होती. मात्र जरी लोकसभा हातून गेली असली तरी विधानसभा 1 लाखाच्या लीडने का होईना काँग्रेसच्या ताब्यात होती. बघा, 2019चा विचार केल्यानंतर आपल्याला सहज लक्षात येतं की पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, कारण महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकारणाचे पडसाद नांदेड मतदारसंघावर उमटले आहेत. कारण ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशोक चव्हाणांनी भाजपचं कमळ हाती धरलं आणि त्यानंतर लगेच त्यांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड झाली. पण राज्यसभेवर खासदारकी मिळवण्याआधी अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. पण हा प्रवेश नांदेडच्या स्थानिक भाजपला पटला नाही, किंबहुना त्यांच्या मनात भीती निर्माण झाली अशा चर्चा होत्या. कारणही साहजिकच आहे, काँग्रेसमधला मोठा नेता जेव्हा भाजपमध्ये प्रवेश करणार तेव्हा तिथले विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकरांना आपली उमेदवारी जाणार की काय अशी भीती होती. परंतु ASHOKRAOCHAVHAN यांना राज्यसभेवर पाठवून भाजपनं नांदेडमधून पुन्हा एकदा विद्यमान खासदार यांच्या नावाची शिफारस उमेदवारीसाठी केली आहे. तर महाविकास आघाडीतून वंचित बहुजन आघाडीनंही नांदेडवर आपला दावा ठोकला आहे. आतापर्यंत नांदेडमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत झाली. त्यात कधी काँग्रेस तर कधी भाजपचा खासदार निवडून आला. तसेच नांदेड लोकसभेत एकूण 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील आता 4 मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत, तर 3 मतदारसंघावरती काँग्रेसचं वर्चस्व होतं. आता अशोकराव भाजपवासी झाल्याने नांदेडमध्ये स्पर्धेला वाव राहिला नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु यंदा नांदेड लोकसभेत ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या ओबीसी बहुजन पक्षाने राज्यातील देखील आपला पहिला उमेदवार जाहीर केला आहे. अविनाश भोसीकर हे ओबीसी बहुजन पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष आहेत. शिवाय चळवळीतील युवा नेतृत्व आहे. ओबीसी आणि वंचित एकत्र येऊन लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत प्रकाश शेंडगे यांनी प्रकाश आंबेडकर यांना साथ देखील घातली होती. मात्र अद्यापपर्यंत निर्णय झाला नाही. दरम्यान लोकसभा निवडणूक जाहीर झाल्याने ओबीसी बहुजन पक्षाने नांदेडमध्ये राज्यातील पहिला उमेदवार जाहीर केला आहे. त्यामुळे यंदा मतदार कुणाच्या पारड्यात कौल टाकणार याची उत्सुकता आहे. अशोक चव्हाणांच्या प्रवेशामुळे भाजपची ताकद वाढली आहे, तर काँग्रेसला जोरका झटका बसला आहे हे मात्र नक्की. आता या धक्क्यातून काँग्रेस कशी सावरणार आणि काँग्रेसला पुन्हा एकदा नांदेडमध्ये स्पेस निर्माण करून देणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आपली राजकारणाच्या या आखाड्यात नजर असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.